AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
दिंडोरा तालुक्यातील खोरीपाडा येथील आदर्श शेतकरी सम्राट राऊत यांच्यासाठी आजचा दिवस अत्यंत आनंदाचा व व अविस्मरणीय ठरला. आचार्य देवव्रत यांनी राऊत यांच्या शेताला अचानक भेट देत शेतकरी कुटुंबाला सुखद धक्का दिला. यावेळी राज्यपालांनी स्वतः तिफनवर ज्वारीची पेरणी करून शेती व शेतकरी यांच्याविषयी आपली आत्मीयता प्रत्यक्ष कृतीतून दाखवून दिली. राज्यपालांनी उपस्थित शेतकऱ्यांशी संवाद साधत नैसर्गिक शेतीकडे वळण्याचे आवाहन केले. मी स्वतः शेतकरी असून देशी गायींच्या सहाय्याने संपूर्णपणे नैसर्गिक शेती करतो. ही शेती लाभदायी व पर्यावरणपूरक आहे, असे सांगत त्यांनी शेतकऱ्यांना प्रेरणा दिली. राज्यपालांच्या या भेटीमुळे परिसरातील शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद स्पष्ट दिसून येत होता. यावेळी राऊत कुटुंबाने नैसर्गिक शेतीतून पिकवलेल्या विविध उत्पादनांची अनोखी भेट देत राज्यपालांचा सत्कार केला. तसेच ही भेट स्मरणीय ठरावी म्हणून आदिवासी बांधवांचे पारंपरिक वाद्य पावरीही त्यांना सप्रेम भेट देण्यात आली. कार्यक्रमाला भास्कर भगरे, डॉक्टर प्रवीण गेडाम, प्रशांत नारनवरे, आयुष प्रसाद, ओमकार पवार, रवींद्र माने तसेच दीपक झिरवळ यांची प्रमुख उपस्थिती होती.
बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.